घडलेल्या एका धक्कादायक घटनेने नवी मुंबई हादरली आहे. दहावी मध्ये शिक्षण घेणाऱ्या सोळा वर्षीय अनुष्का शहाजी केवळे या विद्यार्थिनीने आत्महत्या केल्याची घटना उघड झाली आहे. या प्रकरणी शाळेच्या मुख्याध्यापिका कविता देशमुख यांच्या विरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा रबाळे पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आलाय. यानंतर आता केवळे कुटुंबियांनी रबाळे येथे कॅन्डल मार्च काढत निषेध नोंदवलाय. तसेच शिक्षिकेला अटक करून कारवाईची मागणी देखील मृत अनुष्का केवळे हिच्या कुटुंबियांकडून करण्यात आली आहे.
आमची मागणी पोलीस प्रशासनाला होती. पोलीस पोलीस प्रशासनाने मागणी आमची मान्य केली. ॲट्रॉसिटीचे गुन्हे वगैरे नोंद केलेले आहेत. तपास चालू आहे. आ- आ- आरोपीला पकडलेलं पण आहे. सगळं पो- प्रशासन सांगेल त्या हिशोबाने त्यांनी काम केलेलं आहे. आम्ही फक्त आता शाळेमध्ये जाऊन श्रद्धांजली वाहण्यासाठी कॅन्डल मोर्चा काढलेला आहे.
अनिकेत म्हात्रे तुम्हाला वारंवार पाठिंबा देत आहे, खासदार देखील आपले आपल्याला भेटायला असेल, काय भावना?
आहे. हो, सर्व पक्षातले लोक आले.
सर्व सर्व पक्षातले लोक होते.
सर्व पक्षांनी आम- माझ्या बाजूने पाठिंबा दिला आहे. प्रशासनाला सांगेल तसे प्रशासनाने आम्हाला सपोर्ट केलेला आहे.
काय वाटतं, न्याय मिळेल मग आपल्याला?
हो, भेटणार नाही. प्रशासन न्याय देणार आहे. आम्हाला सांगितलं आहे, तुम्हाला न्याय भेटेल.
शिक्षिका अजून त्या फरारच आहेत.
हा, फरार आहे.
काय वाटतं,
सध्या भेटलेले आहेत, पण ते आणखी आता तब्येत डाऊन असल्यामुळे ते सध्या दवाखान्यात ॲडमिट आहेत. उद्या एस पी साहेब आलेले. एस पी साहेब बोलले, उद्या मी स्वतः जाणार आहे त्यांना अटक करण्यासाठी.
आपल्या मुलींनी एवढं टोकाचं पाऊल का उचललं?
तर ते सर, मला तर काय माहिती. शाळेमध्ये ते असा प्रकार घडला की कॉपी भेटली म्हणून मुलीला टॉर्चर केलं गेलं. मुलगी घरी आली, तिला काही नाही झालं. ॲक्च्युली पहिल्या स्टार्टिंगला शाळेने कॉपी पकडल्या पकडल्या मुलीला, मुलाच्या पॅरेंटला फोन करायला पाहिजे होता. कोणी फोन वगैरे काही केला नाही. मुलीला परत अं, झेड
आपल्या मुलीवरती काय दडपण वगैरे काय होतं का?
आता ते शाळेत शाळेत जेवढा टॉर्चर केलं साहेब त्याच्यावर.
आपण एक पालक आहात म्हणून कधी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केला?
नाही नाही, एकदम फ्रँकली मुलगी मुली मुली माझं स्वप्न होतं की मी अकॅडमी जॉईन करेन आणि पोलीस भरतीमध्ये जाईन.
मुलीचं स्वप्न काय होतं?
ॲक्च्युली तिने साहेब शुक्रवारी बड्डे झाला. शुक्रवारी बड्डे झाला तर शुक्रवारी नंतरच बड्डेला सामान आणायला गेलं तर पहिल्या अकॅडमीसाठी तिने बूट आणलं होतं. बूट सुद्धा आणखी नवीन घरातच आहे सर.
धन्यवाद.